नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर 12 डिसेंबर 2025 या दिवशी जी RRB group डीची परीक्षा झालेली आहे, तर त्या परीक्षेमध्ये पहिली, सेकंड आणि थर्ड या शिफ्टमध्ये जेवढे प्रश्न आपल्याला मिळालेले आहेत त्या सर्व प्रश्नांची आपण या ठिकाणी एक व्हिडिओतून माहिती वगैरे पाहणार आहोत किंवा एक पद्धतीनं त्याच्याशी रिलेटेड वगैरे कशा पद्धतीचे प्रश्न आहेत आणि सेम ॲज it is खूप सारे प्रश्न या ठिकाणी कंटिन्यू रिपीट होत आहेत, त्यामुळे ते रिपीट होणारे सुद्धा प्रश्न कुठले आहेत आणि ते जर तुम्ही पाठ केले नसतील तर करून घ्या. ओके, सो नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील तर कमेंट करून द्या. आणि ज्यांच्या कुणाच्या एक्झाम इथून पुढं आहेत तर त्यांनी मागचे सगळे लेक्चर्स पाहून घ्या. जर लेक्चर पाहणं होत नसेल, ते सगळे आत्तापर्यंत आलेले क्वेश्चन्स वगैरे सोडवलेले आहेत, तर त्याच्या PDF जर हवे असतील तर कॉन्टॅक्ट करून द्या अथवा टेलिग्राम वगैरे जॉईन करू शकता. ओके, सो टेलिग्रामची लिंकसुद्धा खाली आहे आणि मोबाईल नंबरसुद्धा खाली दिलेला आहे. असो, तर 12 डिसेंबर 2025ची पहिल्या शिफ्टमध्ये जे काही क्रीडा आणि पुरस्कारासंबंधित प्रश्न आलेले होते त्याच्याशी रिलेटेड काही प्रश्न आहेत ते सुद्धा लक्षात ठेवा. आता ICCवर समजा प्रश्न वगैरे आलेला होता, त्याचं नेमकं पूर्ण रूप वगैरे काय आहे, तर त्याच्यामध्ये इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल हे त्याचं पूर्ण रूप आहे. आता त्याच्याशी रिलेटेड असलेले क्वेश्चन्स दोन टाकून दिलेत. त्याची स्थापना जी आहे ती 15 जून 1909मध्ये झाली आणि त्याचं मुख्यालय जे आहे ते दुबई किंवा संयुक्त अरब अमिरात या ठिकाणी आहे, UAE त्याला आपण म्हणतो. परत बघायला गेलं की वर्तमान अध्यक्ष जय शहा आहेत, जे भारताचेच आहेत आपल्या. परत BCCIचं पूर्ण रूप Board of Control for Cricket in India हे असं BCCचं रूप आहे. त्यानंतर परत ऑस्ट्रेलियन पुरुष 2025मध्ये एकेरी विजेतेपद कोणी जिंकलं तर जेनिक सिनर. हा डबल झाला आहे, खूप सारे प्रश्न डबल होत आहेत. अलेक्झांडर झ्वेरेव जो आहे तो पुरुष एकेरीचा उपविजेता होता. ओके, परत ऑस्ट्रेलियन ओपन कोणत्या प्रकारच्या कोर्टवर खेळला जातो तर हार्ड कोर्ट, हे त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन आहेत. त्यानंतर फ्रेंच ओपन जो आहे तो मातीवर खेळला जातो, तर ते क्ले किंवा लाल मातीवर ते खेळतात. त्यानंतर विम्बल्डन ओपन कोणत्या मैदानावर खेळला जातो तर गवतावर वगैरे आहे, हा UAS वगैरे तो हार्ड कोर्ट वगैरे आहे. परत याच्यामध्ये विम्बल्डन 2025चं पुरुष एकेरी विजेतेपद जेनिक सिनर यांनी जिंकलं आणि जो काही उपविजेता ठरला आहे ना तर त्यांचं नाव आहे कार्लोस अल्कराजा. ओके, अल्कराज ना, हे नोट डाऊन करून घ्या. परत याच्यामध्ये महिला विजेतेपद किंवा महिलेची जे काही एकेरीची विजेती आहे तर ती जी ठरलेली आहे ती इगा स्वियातेक हे जे आहे ते त्या ठिकाणी ठरलेले आहेत. परत ऑस्ट्रेलियन ओपन 2025मध्ये एकेरीची विजेती मेडिसिन कीज यांनी ठरलेलं आहे. परत याच्यामध्ये बघायला गेलं की याच्याशी काही क्वेश्चन्स आहेत, ते सुद्धा लक्षात ठेवा. बाकी द्रोणाचार्य पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील प्रशिक्षणांना दिला जातो? तर खेळ कोचिंगचे जे काही असतात कोच वगैरे त्यांना त्या ठिकाणी देतात. बाकी जो 2024चा नियमित श्रेणी पॅराशूटिंग कोणाला मिळाला? तर श्री सुभाष राणा यांना मिळालेला आहे. बाकी शूटिंगच्या बाबतीत मिस्टर दीपाली देशपांडे यांना मिळाला. बाकी हॉकीमध्ये जे आहे ते संदीप सांगवान यांना मिळालेला आहे. बॅडमिंटनमध्ये श्री मुरलीधरन्ना यांना मिळाला. आणि राहिला प्रश्न ऑस्ट्रेलियन ओपन 2025मध्ये महिला एकेरीची उपविजेती आर्याना सेबालेंका कोणत्या देशाची आहे? तर बेलारूसची. त्यानंतर परत याच्यामध्ये फ्रेंच ओपन वगैरे तीसुद्धा बेलारूस वगैरे. परत बाकी सांगायला गेलं की अर्थसंकल्प किंवा सरकारी योजना किंवा संमेलने या पद्धतीनं काय दिले, यावर काही प्रश्न बघूयात. आलेले काही आहेत, काही रिलेटेड आहेत. आणि परत परत सांगतोय, हे फास्ट घेण्याचं एवढंच कारण आहे की कमी वेळेत जास्त प्रश्न कवर व्हावेत आणि जवळपास सगळ्या शिफ्टचे क्वेश्चन्स घेतल्या कारणानं हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, त्यामुळं थोडं फास्ट फॉरवर्ड घेतोय, तुम्ही स्लोमध्ये करून बघितलं तरी चालेल. परत केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26नुसार भारतातील भाषांमधील पुस्तके डिजिटल करण्यासाठी कोणती योजना जाहीर झाली? हे करंट अफेअरचे आहेत, भारतीय भाषा पुस्तक योजना. परत पहिली फिट इंडिया कॉर्निवल 2025 कुठे आयोजित करण्यात आली? तर पंडित जवाहरलाल नेहरू स्टेडियम, नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलं. परत याचं उद्घाटन डॉक्टर मनसुख मांडविया यांनी केलेलं आहे. त्यानंतर परत हे भारताचे कोणते मंत्री? केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री. तुम्हाला अगोदरच सांगितलं की क्रीडा विभागाचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी करून जा म्हणून. परत फिट चळवळीचे उद्घाटन कधी झालं? 2019मध्ये त्याचं उद्घाटन केलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. परत फिट इंडिया आयकॉन म्हणून कोणाची निवड झाली? तर ते यांचं नाव आहे आयुष्यमान खुराना. परत सामाजिक विकासासाठी दुसरे जागतिक संमेलन 2025 कुठे आयोजित केलं गेलं? तर दोहा, जे की कतार या देशामध्ये ते आहे. ओके. परत सामाजिक विकासाच्या जागतिक शिखर संमेलनात भारताचे प्रतिनिधित्व यांनीच केलेलं आहे, डॉक्टर मनसुख मांडविया यांनी. त्यानंतर नोव्हेंबर 2025मध्ये ब्रह्माकुमारीच्या शांतिशिखरचं उद्घाटन छत्तीसगडमध्ये कुठे झालं? तर नवा रायपूर या ठिकाणी झाले आणि याचं उद्घाटन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. ओके. परत बघायला गेलं की भौतिक आणि रसायनशास्त्रासंदर्भात जर सांगायला गेलं तर याच्यामध्ये मॅग्नेशियम ऑक्साईडचे आण्विक द्रव्यमान किंवा मॉलिक्युलर मास किती आहे अशा पद्धतीने प्रश्न आला आहे. 40 ग्राम मोल अशा पद्धतीने त्याचं मॉलिक्युलर मास त्या ठिकाणी आहे. परत मॅग्नेशियमचा अणुभार ॲटॉमिक मास जो आहे तो 24 ग्राम असतो. परत ऑक्सिजनचा अणुभार किती असतो? 16 ग्राम. हे अशा पद्धतीनं होतं. परत विद्युत उष्मा काढण्यासाठी सूत्र काय आहे? तर H is equals to V square T divided by R अशा पद्धतीने ते आहे. ओके. परत उष्णतेची एकक कशात आहे? जूल वगैरे. व्होल्टेजचं व्होल्ट आहे, काही एकक आहेत. रेझिस्टन्सचं ओहम आहे किंवा ओम त्या ठिकाणी आहे. परत धातूला त्याच्या कच्च्या स्वरूपातून बाहेर काढण्याच्या संपूर्ण प्रक्रियेला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात, लक्षात ठेवा, मेटलर्जी किंवा त्याच्यामध्ये धातुकर्म, त्याला ते टर्म या त्याच्यामध्ये आहे. परत धातूला त्याच्या वितळण्याच्या बिंदूपासून जास्त गरम करून अयस्कपासून वेगळे करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात प्रगलन. ओके. ऑक्सिजन वायूचा आण्विक द्रव्यमान 32 ग्राम मोल आहे. परत चिप्स पॅकेटमध्ये कोणता वायू? नायट्रोजन, हे सांगितले. चिप्स खराब होऊ नयेत म्हणून कोणती अक्रिय वायू भरतात? नायट्रोजन, म्हणजे त्याची काहीही क्रिया त्याच्यावर होत नाही. परत चिप्समध्ये नायट्रोजन भरल्याने कोणती प्रक्रिया थांबते? तर ऑक्सिडीकरण किंवा जे काही तुम्हाला त्याचं कुमुट वास येतं ना, तर ते येत नाही, जे काही पदार्थ वगैरे त्याच्यामध्ये असतं. परत गतिज सूत्राचं सूत्र, गतिज ऊर्जेचं, किनेटिक ऊर्जा वगैरे, तर याचं 1 divided by 2 m into V square वगैरे त्या पद्धतीनं आहे. परत उत्तल दर्पणामध्ये वक्रता केंद्राच्या सी दिशेने जाणारा प्रकाश किरण परावर्तनानंतर कोणत्या बिंदूतून आल्यासारखा वाटतो? अशा पद्धतीने दिले, वक्रता केंद्र सीमधून. परत उत्तल दर्पणामध्ये परावर्तित किरण नेहमी कोणत्या प्रकारचे असतात? तर अपसारी किरण ते असतात. परत मेकअप मिरर किंवा मेकअपसाठी जो काही आरसा किंवा दाढी करण्यासाठी आरसा कोणत्या प्रकारचा वगैरे वापरतात? तर अंतर्गोल दर्पण त्या ठिकाणी वापरतात. परत कोणत्या दर्पणामध्ये वस्तू बरोबरीचा आकार असल्याचा प्रतिबिंब तयार होतो? तर जे काही प्लेन मिरर असतात ना, त्याच्यामध्ये तो दिसून येतो. परत नेहमी कसा वाटतो? सरळ आभासी वगैरे. परत त्याच्यामध्ये साबण अणूमध्ये पाण्यापासून दूर ठेवणारा भाग कोणता असतो? तर याच्यामध्ये जो काही हायड्रोफोबिक टेल जो असतो ना, तो त्या साबणामध्ये, साबणाच्या अणूमध्ये वगैरे असतो. परत पाण्याकडे आकर्षित होणारा भाग हा हेड आहे. ओके, टेल आणि हेड हे वेगवेगळे. परत मिसल तयार झाल्यावर साबण अणूचा कोणता भाग पाण्याशी प्रतिक्रिया करतो? तर हेड जो आहे तो त्या ठिकाणी करतो. परत ध्वनी सर्वात जलद गतीने कोणत्या माध्यमातून प्रवास करतो? तो जो आहे तो स्नायूमधून, सॉरी स्थायू. डबल झाला हा प्रश्न, बऱ्याच वेळेला मागंसुद्धा आलेला होता. परत निर्वात किंवा व्हॅक्यूममध्ये ध्वनीचा वेग किती असतो? 0, प्रवासच करू शकत नाही, हेही तुम्हाला सांगितलं होतं. परत जर पाण्याची घनता 1.3 ग्राम सेंटीमीटर घन असेल तर पदार्थ पाण्यात कधी बुडेल? तर जेव्हा पदार्थाची जी काही घनता आहे ती त्याच्यापेक्षा जेव्हा जास्त असेल तर बुडेल, त्याच्यापेक्षा कमी असेल तर ते तरंगत राहील. ओके. परत पदार्थाची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असल्यास तो पदार्थ पाण्यावर तरंगतो, आता सांगितलं आहे. परत कोणता अधातू चमकदार असतो? तर आयोडीन त्याच्यामध्ये येतं. ओके. परत बायोलॉजी संदर्भात एकाच झाडावर नर आणि मादा फुले वेगळी असलेल्या वनस्पतीला काय म्हणतात? एकलिंगी वनस्पती. परत उदाहरण पपई हे त्याच्यामध्ये वळतं. परत मोहरी, मटार, सूर्यफूल या कशा प्रकारच्या? तर द्विलिंगी आहेत, बायसेक्सुअल. परत गरोदरपणात मातेच्या कुपोषणाचा बाळाच्या विकासावर होणारा दुष्परिणाम काय आहे? तर कमी वजनाचे बाळ जन्माला येणे. ओके. परत गर्भावस्था कुपोषणामुळे बाळाच्या प्रतिकारक शक्तीवर काय परिणाम होतं? कमजोर होते. परत गर्भधारण फलन न झाल्यास मासिक पाळीच्या पुढील टप्प्यात साधारणतः किती दिवसांनी प्रवेश होतो? तर लक्षात ठेवा. त्यानंतर एकदा बाहेर पडलेले स्त्रीबीज जास्तीत जास्त किती तास जिवंत राहतं? 12 ते 24 तास, म्हणजे एक एक दिवस तो शिल्लक असतो. परत गर्भाच्या अस्तराचा काही भाग तुटून शरीराबाहेर पडणे हे कोणत्या चक्राचं लक्षण आहे? तेच मासिक धर्म वगैरे. त्यानंतर शरीरात माहिती देवाणघेवाण करणाऱ्या धाग्यासारख्या रचनेला काय म्हणतात? तर न्यूरॉन्स, चेतापेशी त्याला म्हणतात. परत शरीरात संदेश पाठवण्याचं व प्राप्त करण्याचं कार्य चेतातंत्र करतं. परत वनस्पतीला कठोरता आणि मजबूती देणारं स्थायी ऊतक कुठलं? तर स्क्लेरेन्कायमा हे तुम्हाला सांगितलं होतं. परत काय दिलं की स्क्लेरेन्कायमा पेशी कशाने युक्त असतात ज्यामुळे झाड जाड होते? तर लिग्निननं ते भरून असतात. ओके. सो अशा पद्धतीने हे प्रश्न आहेत. हे झाले पहिल्या शिफ्टचे, ज्याच्यामध्ये जटिल ऊतकाचे सुद्धा काही प्रश्न आहेत, हे थोडं नोट डाऊन करून घ्या. बाकी मायटोकॉन्ड्रियावर प्रश्न आला होता. अन्नाचं परिवहन फ्लोम वगैरे करतं, जल आणि खनिजांचं जायलम वगैरे करतं. तर या अशा पद्धतीनं आलेले होते. आता बघा सेकंड शिफ्टचे प्रश्न कसे होते, तर याच्यामध्ये वन लाईनर आहेत, जमलं तर वाचून घ्या. थोडे जे काही IMP असतील ते सांगतो मी तुम्हाला. परत मेजर ध्यानचंद चंद्र खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं 4 खेळाडूंना. त्या 4 खेळाडूंची नावे तुम्हाला मगाशी सांगितली होती, मनु भाकर, डी गुकेश वगैरे, हरमनप्रीत सिंह आणि प्रवीण कुमार. ओके. सो त्यानंतर परत काय दिलं की लॉरियस वर्ल्ड स्पोर्ट्स अवॉर्डमध्ये ब्रेक थ्रू ऑफ the year परत हा झाला आहे लेमिन यामाल. लेमिन यामाल हा फुटबॉल खेळाडू स्पेनचा आहे. त्यानंतर हा जो आहे तो world sports man of the year Mondo Duplantis यांना मिळाला आहे. परत याच्यामध्ये बघायला गेलं की woman of the year Simone Biles. हां, खूप सारे प्रश्न रिपीट आहेत, सो असू द्या. हां, कमबॅक ऑफ the इयरचा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर रेबेका अंद्रांडे यांना जे आहे तो हा पुरस्कार मिळालेला आहे.
परत स्पोर्ट पर्सन विथ the डिसेबिलिटीचा पुरस्कार जिवांग युवान यांना मिळालेला आहे. आता यांच्या नावावरून तुम्ही समजून जाती कुठल्या देशाचे आहेत. परत Action Sports Person of the Year Tom Pidcock यांना मिळाला. परत फॉर गुडचा किक फॉर लाईफ यांना मिळाला. परत स्पोर्टिंग आयकॉनचा पुरस्कार राफेल नदालला मिळालेला आहे. बाकी ह्या अशा पद्धतीनं काही प्रश्न होते. परत लाईफ टाईम अचिव्हमेंटचा पुरस्कार जो आहे तो कॅसी स्लेटर यांना मिळालेला आहे. परत कॅली स्लेटर ना. परत अर्जुन पुरस्कार 2025मध्ये हॉकीसाठी एकूण किती खेळाडूंना सन्मानित करण्यात आलं? तर 5 खेळाडूंना सन्मानित करण्यात आलेलं आहे. आता त्या 5 खेळाडूंची नावं वगैरे खाली माझ्या मते हे जानेवारी 2025मध्ये प्रदान करण्यात कोणाला देण्यात आले? शनिवार टेट वगैरे यांना. परत बघा, अर्जुन पुरस्कार 2024 जो आहे तो 34 लोकांना देण्यात आला. त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती तुम्ही काढून घ्या. परत परत सांगतोय, वेळ फार कमी आहे, जेवढे जास्त होतील तेवढे लेक्चर सगळे करून घ्या. त्यातले खूप सारे प्रश्न रिपीट होत आहेत, परीक्षेला येत आहेत, ते तुम्हाला उपयोगी पडतील. आणि बाकी जे आहेत ते काही आवश्यक स्टडी मटेरियल जर हवं असेल तर कॉन्टॅक्ट करून द्या. परत अभियान आणि निर्देशांसंदर्भात काही प्रश्न होते. महत्त्वाच्या दिवसावर सुद्धा प्रश्न आला आहे की भूकंप आला ते ऑपरेशन ब्रह्मा, ऑपरेशन ब्रह्मा 28 मार्च 2025 रिपीट होत आहेत, लक्षात ठेवा. परत काय दिलं की मे 2025मध्ये भारतीय नौदलाच्या कोणत्या जहाजाने मालदीवसोबत HDR, ज्याला आपण म्हणतो मानवीय सहाय्यता आणि आपत्ती निवारण, ओके, अभ्यासात भाग घेतला? तर INS Sharda यानं जे आहे ते भारतीय नौदलाच्या जहाजाने जे आहे ते मालदीवसोबत ते भाग वगैरे घेतला आहे. परत मे 2025मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती कधी साजरा करण्यात आली? तर 11 एप्रिल 2025 रोजी. हां, परत यांचा जो जन्म आहे तो महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827मध्ये झाला आहे, हे लक्षात ठेवा. परत 1848मध्ये त्यांनी पहिलं भारतातलं बालिका विद्यालय स्थापन केलं. बाकी यांची जी जयंती आहे किंवा त्यांच्या ज्या काही पत्नी सावित्रीबाई फुले होत्या त्यांची जयंती जी आहे ते कधी साजरा करतात? तर ती 3 जानेवारी 2025ला. हा जो दिवस आहे त्यांचा जन्मदिवस तो महिला शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. ओके. परत ग्लोबल पीस इंडेक्सनुसार भारत नुसार सर्वात कमी शांततापूर्ण रशिया देश ठरला आहे. परत भारताचा 115वी रँक आहे, लक्षात ठेवा. परत पहिल्या स्थानावर आईसलँड आहे. परत corruption perception index, okay, corruption perception index CPIचं सांगतोय, याच्यामध्ये सांगितलं होतं, सोडून द्या CPIचं बरेच. परत भारतात शुद्ध शून्य उत्सर्जन प्राप्त करण्याचं लक्ष कोणत्या वर्षात? 2070पर्यंत. परत 2025च्या आयुर्वेद दिवसाची theme Ayurveda for people and planet अशा पद्धतीने ते आहे. बाकी खूप सारी प्रश्न आहेत. तंत्रज्ञान दिवसाची थीम पाठांतर करून घ्या.
परत सांगतोय, सबस्क्राईब करून घ्या. हां, परत यांच्याबद्दल अजून प्रश्न आलेले होते बरेच. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नीने पुण्यामध्ये पहिले बालिका विद्यालय कधी स्थापन केलं? तर त्यांनी जे आहे ते 1848, म्हणजे दोघांनी संयुक्त कार्य वगैरे केलेलं आहे हे. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. परत सावित्रीबाई फुले यांची जयंती कोणत्या नावानं, परत डबल झालं, असू द्या. परत कोणत्या संस्थेनं ताजमहलवरील काच उद्योगाच्या परिणामाचे मूल्यांकन करण्याचा निर्देश सुप्रीम कोर्टाने दिला? तर राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेनं, निरी आपण त्याला म्हणतो. परत विमा विस्तार योजना 2025 डिसेंबर 2025पर्यंत लागू होईल वगैरे. परत विमा विस्तार योजना कोणासाठी डिझाईन केली? ग्रामीण भारतासाठी. परत या योजनेअंतर्गत प्रति व्यक्ती किती लाखांपर्यंत कवच दिलं जाऊ शकतं? 5 लाखांपर्यंत. परत केंद्र सरकारने जीवाश्म इंधनावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी कोणते मिशन सुरू केलं? तर राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन. याचं मुख्य उद्दिष्ट जे काही हायड्रोजनचं उत्पादन आणि निर्यातीचं जागतिक केंद्र बनवणे वगैरे. परत फेब्रुवारी 2025मध्ये प्रधानमंत्री भारतीय जन औषधी परियोजनेअंतर्गत एकूण देशात किती जनऔषधी केंद्र उघडली गेली? तर 15,557 वगैरे. बाकी ग्रँड स्लॅमने पूर्णपणे स्वयंचलित इलेक्ट्रॉनिक लाईन कॉलिंग प्रणाली वापरण्यास सुरुवात वगैरे केली. विम्बल्डन ओपन यांनी केलेली आहे. परत ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये हे तंत्रज्ञान कोणत्या वर्षात वापरलं गेलं होतं? 2021मध्ये. बाकी रसायनशास्त्रामध्ये आयसोबार्सवर परत प्रश्न आला आहे, समभारिक वगैरे म्हणजे काय. परत पाण्याच्या एका रेणूमध्ये किती अणू असतात? तर 3, 2 हायड्रोजनचे असतात, 1 ऑक्सिजनचे, सांगितलं होतं. परत पाण्याचं रासायनिक सूत्र H2O, हायड्रोजनचे किती अणू असतात? 2. परत याच्यामध्ये ऑक्सिजनचे 1, ऑक्सिजनचा अणुक्रमांक किंवा अणूचा अणुक्रमांक किती आहे? 8 आहे. ऑक्सिजनचा इलेक्ट्रॉनिक विन्यास, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन, ओके, काय आहे वगैरे, 2 आणि 6. परत ॲल्युमिनियम सल्फेट आणि बोरियम क्लोराईडच्या अभिक्रियेमुळे तयार होणारा बेरियम सल्फेटचा रंग हा पांढरा असतो. ओके, हां, परत याच्यामध्ये काही तशीच रिलेटेड क्वेश्चन्स आहेत. हळूहळू स्क्रोल डाऊन करतोय, वाचून घ्या. बाकीचे शिफ्टचे क्वेश्चन्स आहेत ते आपण पुढं पाहूयात, कारण का हा खूप मोठा व्हिडिओ होईल. ओके, सो अशा पद्धतीचे आहेत, पाहून घ्या सगळे व्यवस्थितरित्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करून द्या आणि परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. शेवटचं हे जीवशास्त्र भाग पाहून घ्या. सर्व अवयवांचे कार्य का भिन्न असतात, ते विशिष्ट पेशींनी वगैरे बनलेले असतात. परत एकाच प्रकारचे कार्य करणाऱ्या पेशींचा समूहाना येऊन काय वगैरे बनतं.
तर विशिष्ट कार्य करणाऱ्या संस्था वगैरे बनतात. परत पेशी विविध समूहामध्ये समान कार्य करतात, हे कशाकडे संकेत वगैरे आहे. परत स्नायूपेशी फक्त कोणते कार्य करतात? संकुचनाचे. तंत्रिका पेशी संदेश वाहून नेण्याचे. परत एन्झाईम प्रामुख्याने कोणत्या पेशी अंगकात आढळतात? तर ते लायसोसोम्समध्ये. परत याच्यामध्ये काही प्रश्न आहेत, पाहून घ्या, नोट डाऊन करून घ्या. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.